श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज अलंकार रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव सद्गुरु गोंदवलेकर महाराज सांगतात की वासनेला कसे जिंकता येईल कितीही विद्वान पंडित जरी झाला तरी त्याला स्वतःला अनुभव आल्या वाचून त्याचे ज्ञान सार्थकी लागले असे होत नाही पोथी ऐकून ज्याला वैराग्य आले त्यालाच ख पोथी खरी कळाली असे म्हणावे पोथीत सांगितलेले ऐकून ते जो आचरणात आणतो तोच खरा श्रोता होय वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे तर त्याचा खरा उपयोग म्हणूनच सर्व प्रचितीमध्ये आत्मप्रचिती आत्म प्रचिती ही उत्तम होय जो भगवंताला शरण गेला त्याच्यापाशी शब्द ज्ञान नसले तरी त्याला मिळवायचे काहीच उरत नाही जो शब्द ज्ञानाच्या मागे जातो त्याचा अभिमान बळावतो जो शब्द ज्ञानी नसतो त्याला अभिमान नसेलच असे नाही अज्ञानी माणसालाही अभिमान असतो परंतु तो घालविणे सोपे असते सद्गुरूला शरण जा म्हटले तर अज्ञानी माणूस मुकाट्याने शरण जाईल हो त्याला शंका सुद्धा येणार नाही काशीला जाणारे पुष्कळ रस्ते आहेत पण कोणत्याही रस्त्याने जायचे तरी आपले घर सोडल्याशिवाय जाता येत नाही हे जसे खरे तसे कोणत्याही साधनात वासना बाळगून किंवा ती देवापासून निराळी ठेवून भागणार नाही ती देवाची करायला तिला मारायला देवाचे स्मरण पाहिजे भगवंताचे होणे हे माझ्या या जन्मातले मुख्य काम आहे असे समजावे मी भगवंताचा कसा होईल याचा सारखा रात्रंदिवस विचार करावा मी दुसऱ्या कोणाचा नाही ही खात्री असली म्हणजे होता येते मन वासनेच्या अधीन होऊन तात्पुरत्या सुखाच्या मागे गेल्यामुळे खाऊन परत येते लोक समजतात तितके वासनेला जिंकणे कठीण नाही आपली वासना कुठे गुंतते ते पहावे आपल्या अंगातले रक्त काढून ते तपासून आपल्याला कोणता रोग झाला आहे हे डॉक्टर पाहतात त्याचप्रमाणे आपले चित्त कुठे गुंतले आहे हे आपण पाहावे तो आपला रोग आहे जी गोष्ट आपल्या हातात नाही तिच्याविषयी वासना करणे वेडेपणाचे आहे हे ध्यानात ठेवावे म्हणूनच विचार आणि नाम यांनी वासनेला खात्रीने जिंकता येईल मग आपले कर्ते पण आपोआप मरून जाईल हिमालयावर ज्यावेळी आकाशातून बर्फ पडते त्यावेळी ते अगदी भुसभुशीत असते पण ते पडल्यावर काही काळाने दगडापेक्षाही घट्ट बनते त्याचप्रमाणे वासना ही सूक्ष्म आणि लवचिक आहे पण आपण तिला देहबुद्धीने अगदी घट्ट बनून टाकतो ना मग ती काढणे फार कठीण जाते भगवंताची वासना ही वासना होऊच शकत नाही ज्याप्रमाणे कणिक अनेक वेळा चाळून गव्हाचे सत्व काढतात त्याप्रमाणे विषयाची सर्व वासना नाहीशी झाल्यावर जी उरते ती भगवंताची वासना होय आजचे बोधवचन हो वासना मारायला भगवंताचे अधिष्ठान हा एकच उपाय आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।